बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी तालीम, प्रकरण तेरावे. निळसर डोंगराच्या कुशीत काचुंबरी खेडेगाव वसलं होतं. गावाभोवती हिरवी रानं विसावली होती. हळदीची पिकं, केळीच्या बागा आणि उसाचे फड यांनी काचुंबरी नटली होती. वस्ताद राधूबाईच्या मळ्यात आले तेव्हा दुपारचे बारा वाजले होते. मे महिन्याचा कडक उन्हाळा, सर्व सृष्टी भाजून निघत होती. उघड्या बोडक्या जमिनीतून ऊन ऊन वाफा निघत होत्या. नांगारलेली रानं आग ओकीत होती. पण त्या उन्हाच्या झळांना काचुंबरी भोवतालच्या दाट मळ्याने आपल्या कुशीत केव्हाच घेऊन थंड केलं होतं. वस्ताद विहिरीवर उभा राहिला. राधूबाईच्या मळ्यातला गडी मक्यानाचा जड शीळ भारा घेऊन छपराकडे येत होता. विष्णूनं भारा छपरापुढं टाकला आणि वस्तादांना पाहून तो केवढ्यांदा तरी दचकलाच. काय विष्णूपंत, ओळख आहे का? हाय की, लई दिसाना आला. आलो सहज. तुमचं कसं काय चाललंय बघाया? बेस चाललंय. सरपंच काय म्हणतोय? तवापासनं पाक गार आलाय त्यो. मळा सोडला की त्यानं आपला. सोडला? वय, त्याच वेळेला. बरं पंत, तुम्ही गावाकडे जावा. अनेक मालकीनबाईसनी बोलवून आणा. काय विशेष? त्यांनी बोलावलंय मला. तसंच काही महत्वाचं काम असलं पाहिजे. तिने मुलीचं लगीन ठरवलंय. बरं लवकर जा, मी परतणार आहे ताबडतोब. का मुक्काम करा की, आता कोण येते इकडं तुम्हाला शोधाय? आता तरी पोलीस खातं फार खवळलंय माझ्यावर. का? नंतर सांगतो तुला. आधी तू लवकर गावाकडे जा आणि निरोप सांग नीट. आता पाच वाजता ते येणारच आहेत धारा काढाय मसरांच्या. पण मला वेळ नाही पंत. बरं जातो तर. छपरातल्या जनावरांना विष्णूनं मक्यान टाकलं आणि तो गावाकडे लगा लगा निघाला. दिवस झुकला. विष्णू एका वाटेनं गेला आणि थोड्याच वेळात राधूबाई एका वाटेनं आली. दोघांची चुकामुक झाली. तिच्या डोक्यावर पाटी होती आणि त्यात दोन तीन चरव्या होत्या. तिनं तिथं वस्तादाला पाहिलं आणि पहिल्यांदा ती कितीतरी जोरानं दचकलीच.
अगं बाई, तुम्ही? असं म्हणून ती खिनभर पाहतच राहिली. वस्तादाची अंगलट अधिकच तुस्त आणि मस्त झाली होती. पूर्वी जसा वस्ताद डोळ्यात भरला तसाच आत्ताही. दोघांची नजरानजर झाली. खूप दिवसांनी भेट झाल्यानं दोघांचीही मनं आनंदित झाली. अत्यानंदानं दोघांना एक क्षणभर बोलणं सुचना. विहिरीच्या धाव्यावर बंदूक पाठीशी लटकून ज्ञानू कुंभार उभा होता. राधाबाई रूपानं अगदी ठसठशीत होती. अंग रसरशीत आणि तारुण्यानं ओसंडत असलं दिसत होतं. ज्ञानू कुंभार क्षणभर तिच्याकडे पाहतच राहिला. एकाएकी राधूबाईचं अत्यंत आकर्षण त्याला वाटलं आणि तिचंही मन त्याच्यावर गेलं. मागल्या भेटीत दोघांनाही असं काही वाटलं नव्हतं. तीही गेले कित्येक दिवस वासना मारत आली होती. ज्ञानू कुंभाराला मित्राचा सूड घेण्याच्या भावनेशिवाय दुसरं काही आठवलं नव्हतं. का बोलावलंस राधाबाई? ज्ञानूनं भानावर येऊन विचारलं. तेव्हा ज्ञानूकडे एकटक पाहत असलेली राधाबाई गडबडली आणि म्हणाली, काम होतं एक तुम्हाकडं, बोला की. असं उभ्या उभ्या बोलण्यासारखं आहे का ते? असं म्हणत छपराकडे जात राधूबाई पुढे म्हणाली, छपरात या, तुम्हाला हुडका इकडं कोणी येत नाही. मग ज्ञानू तिकडे वळला. तिच्या पाठोपाठ त्या छपरात गेला. तिनं डोक्यावरची पाटी खाली ठेवली. ज्ञानूला बसायला पोतं टाकलं आणि म्हणाली, बसा ह्याच्यावरच, आता इथं दुसरं काय बसाय टाकू? दगड धोंड्यातनं चालणारी माणसं आम्ही, आम्हाला काय करायचंय बसायला? असं म्हणत ज्ञानू त्या पोत्यावर बसला. तिथं जरा दूर अंतरावर राधूबाई बसली. मागच्या भेटीत त्यानं तिला अक्का असं म्हटलं होतं. त्यानं तिला बहीण मानलं होतं. पण त्या भेटीनंतर मध्यंतरी बराच काळ गेला होता. दोघांनाही एकमेकांची आठवण होत होती. त्या आठवणनं त्यांचं पहिलं नातं पुसून त्यानं वेगळंच रूप घेतलं होतं. ज्ञानूही तिच्याकडून प्रेमाची अपेक्षा करत होता. सर्वत्र वावरत असताना त्याच्या डोळ्यांसमोर अनेक वेळा ती उभी राहिली होती. त्याचवेळी त्याच्या पूर्वीच्या भावनेत आणि नात्यात हळूहळू बदल होत गेला होता. ज्ञानूची जशी अवस्था झाली तशीच तिचीही. पहिल्या भेटीतलं ते बहीण भावाचं नातं हे केवळ म्हणण्यापुरतंच होतं. त्यावेळेपासूनच दोघांच्याही अंतःकरणात एक वेगळीच हुरहुर निर्माण झाली होती. कोंडी सावकाराला तर काचुंबरीला बोलावणाऱ्या बाईचं वस्तादाशी काहीतरी नातं असावं हे मनातल्या मनात कळलं होतं. म्हणून वाटेगावला सर्व पार्टीनं भास्करराव चव्हाणाच्या वाड्यात आटुकल्या मेंढीचं चवदार बकरं खाऊन ज्ञानूकुंभारला एकट्याला तिकडे जाऊ दिलं होतं. आणि ही मंडळी पुन्हा लपत छपत कोकण खोऱ्यात पसार झाली होती. आणि इकडे ज्ञानू राधाबाईशी तिच्या मळ्यातल्या छपरात मनसोक्त बोलत बसला होता.
तिची काया तरुण होती आणि एकेकाळी पैलवानकी केलेल्या ज्ञानूला फार आवडली होती. तिचंही रूप अग्नीतून वर काढल्या पिवळ्या धमक सोन्यागत झळाळत होतं. हिरव्या कंच लुगड्यातलं तिचं केतकी अंग मनाला मोहित करीत होतं. संयम तिथं लुळा पांगळा बनून गेला होता. बराच वेळ झाला तरी राधूबाईच्या तोंडून शब्दच फुटेना. काय बोलावं आणि काय नको हेच तिला कळेना. तोच ज्ञानू जरा गंमत करायची म्हणून म्हणाला, लई दिसानं आठवण झाली म्हणायची आमची. रोज होत होती, पण काय करायचं? याच तिकडं. तिकडं कुठं येऊ? तुम्ही हायसा का जाग्यावर? तर आज इथं तर उद्या तिथं, त्याशिवाय चालतच नाही आम्हा लोकांना. मग इथं राहायचं होतं येऊन, दिवसभर उसात लपून बसायचं आणि रात्री छपरात. एकटाच? ते का? मी आले असते सोबतीला. फरार ह्याच्या? मग काय होतंय? तुम्हाला सोबत कराय नको? कराय पाहिजे की. खूप बोलून झालं तेव्हा दिवस मावळायला आला होता. तेवढ्यात बाहेर कुणाची तरी पावलं वाजली. सवयीप्रमाणे ज्ञानूने एकदम बंदुकीलाच हात घातला. राधूबाईनं दारातनं बाहेर पाहिलं. विष्णू आला होता. वहिनी, अजून धारा काढल्या नाही सावई? आत्ताच तर आले मी. आणा इकडे चरव्या, मीच धारा काढतो आज. आणि धारा देत्याला काय रे तुला? बघू की कशा करत्यात या. राधूबाईनं पाठी बाहेर दिली. त्यात म्हशीचा आंबवान, चरव्या व तांब्या होता. पाटी घेऊन विष्णू बाहेर गेला. बरं, कोणत्या कारणानं बोलावलं ते नाही सांगितलं आम्हाला. अव, माझ्या लेकीचं लगीन ठरविलं मी. कोसे गावात दिली. चांगला जागा घावला. वीस हजार हुंडा ठरलाय. कुणीकडे तरी पैशाची जमवाजमव होईल म्हटलं, पण झालीच नाही. ह्यो ऊस गेला म्हणजे चाळीस एक हजार येतील, पण तवर अडचण आली या. आता लगीन तरी सात आठ रोजावर आलंय. मी पडली काळजीत. आता काय करावं म्हणून आले धावत तुम्हाकडं. तर तुम्ही कुठं आहे तिथं? सावकाराच्या मळ्यात असताच असं कळलं म्हणून तिथं आली. आता ह्यो प्रसंग आलाय माझ्यावर, तर म्हटलं यातनं तुम्ही सोडवशीला. लगीन कवा? ह्या महिन्याच्या तीस तारखेला.
मी येतो हुंडा घेऊन. खरं? माझा विश्वास वाटना म्हणून तर आली. नवरी वराड घेऊन या, मी आहे तिथं, काही काळजी करू नका. पण लग्न किती वाजता? ज्ञानून विचारलं. गोरज मुहूर्त संध्याकाळी साडेसहा वाजता आहे. बरं, वर खर्चाला पैसा आहेत ना मग? वर खर्चाला आहेत माझ्याकडे सात आठ हजार, त्याची नाही काळजी मला. खरं हुंड्याच्या पैशाचीच काळजी होती. तुमच्या आधारानं हुरूप आला मला. तुमचं कसं उपकार फेडू हेच कळना मला. एवढ्यात विष्णू धारा काढून आला. त्यानं चरव्यांची पाटी आत आणली. दोन्ही कासंड्या काटोकाट भरून तांब्याही भरला होता. आज म्हशीने दूध बरं दिलं होतं. त्यातला तांब्या उचलून तिनं ज्ञानू पुढं धरला. घ्या. मला तर कुणाला? मग लाटरीच लागली. कोणाला? तुम्हाला की मला? दोघांसनी बी म्हणा. असं गमतीनं दोघं बोलले. ज्ञानूनं तांब्या ओठाला लावला आणि तोच तोच मळ्याच्या भोवताली पोलिसांच्या शिट्ट्या घुमल्या. ज्ञानू कुंभार इथं असल्याची पक्की बातमी घेऊन आता जादा कुमक घेऊन पोलीस खातं पुन्हा एकदा नव्या उत्साहानं त्याला पकडायला आलं होतं. एवढ्यात गावाकडनं राधाबाईच्या शेजारचा मळकरी धावत आला आणि विष्णूला म्हणाला, अरे सातारच्या फौजदाराचा छापा ह्यो. त्यो बाबा बाईला लई हावरा आहे म्हणत्या ती, आबरू लुटल्याशिवाय राहायचा नाही. राधूबाईला घराकडे धाडूया का? आता काय धाडतूस, सभोवतन पोलीस आहे ती. मग र उसात दडवलं पाहिजे तिला. आणि फरारी रे दोघांसनी बी दडवलं पाहिजेत, गोळीबार होणार. हे सगळं बोलणं दोघांनी ऐकलं आणि दोघे हळूच बाहेर आले. छपराला लागून असल्या उसात घुसले. राधाबाईच्या हाताला धरून व एका हातानं उसाचा पाला दूर करून तो आत हळूहळू हळूहळू सरकत राहिला. त्या दाट उसात दोघेही एकमेकाला अगदी चिकटून बसले. दिवस उगवतानाच पिलाजी पंत आपल्या भव्य वाड्यातून बाहेर पडले. डोकीस लाल पगडी, अंगात उलनचा काळा कोट आणि करवत काठी पांढरे शुभ्र धोतर, पाठीशी डबलधारी बंदूक. पिलाजी पंत बाहेर आले तेव्हा चाकर एका अबलक घोड्याचा लगाम धरून उभा होता. पिलाजींनी लगाम हातात घेतला आणि रिकिबीत पाय ठेवून उसळी मारून घोड्यावर आरूढ झाले. त्यांनी लगाम खेचून घोडा नीट वळवून घेतला. तेवढ्यात छोटा मुलगा त्यांच्याजवळ आला. बाबा, कुठं निघालात?
बाळ्या, कर्ज वसुलीला जातोय. किवणीचे गुरुजी आत्ता येतील, अभ्यासास बस. पिलाजींनी घोड्याला टाच दिली. गोटखिंडी गावातून घोडा अतिशय वेगाने दौडत बाहेर पडला. पंतांच्या त्या उमद्या जनावराकडे लोक नुसते पाहतच राहिले. सावकारांचं हे अवकळ घोडं पाहून कित्येकांना त्या घोड्यामुळे पिलाजी पंत कधीतरी जायबंदी होणारच असं वाटलं. आणि तसं झालं तर बरं होईल, कारण अनेक गरीब लोकांना पिलाजी कर्जे देऊन व भरमसाठ व्याज घेऊन जिरीस आणतो हे त्या गावातच काय संबंध पंचक्रोशीला माहीत होतं. गोटखिंडीहून येडे निपाणीस एक कच्चा रस्ता गेला होता. त्या रस्त्यात पिलाजी पंतांनी आपला घोडा दामटला. मोकळ्या रस्त्यावर घोडा आल्यावर पंतांनी हंटरचे झटके देऊन घोडा भरधाव सोडला. सकाळच्या प्रहरी माणसं आपल्या रानाकडे निघाले दिसत होती. कोण पाखरं रागायला निघाला होता तर कोण वैरण आणायला निघाला होता. घोड्याच्या टापांचा आवाज ऐकून माणसे बाजू देऊन पंतांना रामराम करत होती. पिलाजीच्या घोड्यांच्या टापांतून तो आवाज त्याच्यापर्यंत पोहोचत नव्हता. फक्त हात उचलून नमस्कार केला तेवढा दिसत होता. त्या नमस्काराकडे लक्ष न देता पिलाजी पंत उद्दामपणे आपला घोडा उडवीत निघाला होता. येडे निपाणीच्या रामू उगळ्यानं पिलाजीचे बाराशे रुपये कर्ज काढले होते. भरमसाठ व्याजामुळे ती रक्कम आता मोठी झाली होती. रामू उगळे काही पैसे देऊ शकत नव्हता. प्रॉमिसरी नोट लिहून घेतलेली होती. रामू उगळ्याची परिस्थिती दिवसेंदिवस खालावत चालली होती. चार पाच निरोप देऊनही रामू उगळे रक्कम घेऊन आला नव्हता. याची भयंकर चीड पिलाजी पंताला आली होती आणि म्हणूनच तो आज त्याला भेटायला निघाला होता. त्याचा राग मनात मावत नव्हता, म्हणूनच तो घोड्यावर सारखे फटकारे मारीत होता. घोडेही तुफान वेगानं धावत होता. त्याच्या पावलांचा आवाज सकाळच्या शांततेत अतिशय स्पष्ट ऐकू येत होता. घोड्याच्या गळ्यातला बारीक घुंगरांचा चाळ टापांच्या तालावर वाजत होता. तो आवाज ऐकून शिवारातील अनेक माणसं टक लावून बघत होती. सावकार एवढ्या लवकर कुठे निघाला म्हणून मनात आश्चर्य व्यक्त करीत होती. येडे निपाणीत घोड्यानं प्रवेश करता सबंध गाव टकाटका बघू लागला. ओळखीची माणसं रामराम घालू लागली. घोड्याच्या टापा ऐकून आया बाया वाटेतून झटकन बाजूला होऊ लागल्या. पोरं बाजूला पळू लागली. तो उमदा घोडा आणि त्यावर बसलेला रुबाबदार गोरा पान माणूस सर्वांच्या नजरेत भरला. पिलाजीनं घोडा चावडीजवळ आणला आणि घोड्याचा लगाम खेचीत त्यानं चावडीपुढचं मैदान लोटत असल्या बशा म्हाराला विचारलं, रामू उगाळ्याचं घर कंचं र? खराटा हातात तसाच ठेवून म्हातारा बशा म्हार ताट उभा राहिला. रामू उगाळ्याचं घर होय? होय होय, रामू उगाळ्याचं घर.
चला माझ्याबरोबर. म्हारानं खराटा टाकला. धुळीनं भरलेला हात झाडलं आणि तो निघाला. घोडं त्याच्या मागनं निघालं. पिलाजी पंत टेचात बसून त्याच्या मागनं निघाला. बशामहार जवळजवळ पळतच निघाला. माणसं आणखीनच आश्चर्यानं पाहू लागली. बशामहार का पळतोय आणि पिलाजी पंतांचं इतकं महत्त्वाचं कोणतं काम आहे हेच लोकांना कळेना. माणसं मात्र टकामका बघत राहिली. बशामहाराच्या मागनं घोडं टपाटपा पावलं वाजवीत निघालं होतं. वर पिलाजी पंत लगाम एका हातात धरून व दुसऱ्या हातात हंटर घेऊन बसला होता. रामू उगळ्यानंही घागर खांद्यावर घेऊन मान तिरकी करून पाहिलं आणि विचारलं, कवास आलासा सरकार? उगळ्या, ते गोड बोलणं बंद कर आता. कर्जाची फेड केव्हा करणार ते सांग. मला आत्ताच्या आत्ता पैसे पाहिजेत आणि तेही व्याजासह. लाज वाटत नाही इतके दिवस पैसे ठेवायला? देतो सरकार, जरा वड झाली या. अरे पण केव्हा? कर्जाची मुदत संपून गेली, व्याजाचा एक छदामही दिला नाहीस. पिलाजीचा आवाज चढला. सगळे लोक थांबून ते बोलणं ऐकू लागले. रामू उगळे घाबरून गेला. आता पिलाजीला काय उत्तर द्यायचं? खांद्यावर घागर घेऊन मान तिरकी करून रामू उगळे केविलवाण्या नजरेनं पाहत होता. पैसे काय बुडवतोय होय तुमचं? का गाव सोडून जातोय कुठं? रामूनं काहीतरी उत्तर द्यायचं म्हणून सांगितलं, पण हे उत्तर पिलाजीला भयंकर लागलं. रामूच्या बोलण्यात मगरुरी आहे असं त्याला वाटलं. पिलाजी यामुळे खूपच चिडला आणि त्यानं हंटरच उचलला आणि तो सपकन रामू उगळ्याच्या अंगावर वटला. मार चुकवण्यासाठी रामू उगळ्यानं एक हात वर केला आणि चुकून त्याच्या हातात हंटरची वादी सापडली. पिलाजीच्या हातातल्या हंटरच्या मुठीला त्यामुळे हिसका बसला. पिलाजीला वाटलं हा माझा हंटर हिसकावून घेत आहे, म्हणून त्यानं मुठीवरची पकड आधी घट्ट केली आणि हंटर मागं वडला. रामू उगळ्याच्या हाताला हिसका बसून त्याचा तोल गेला व घागर खांद्यावरून धाडकन खाली पडली. ती लोखंडी पत्र्याची घागर चेपली आणि कलंडून तिच्यातलं पाणी भाड भाड सांडू लागलं. रामू घागर सरळ करण्यासाठी वनवा झाला. तोच पिलाजीनं पुन्हा जोरानं हंटर वडला. तो रामूच्या पाठीवर सपकन बसला. रामूनं ओनव्यानंच हात वर करून मारू नका असं म्हटलं, पण पिलाजीनं हंटरचे आणखी दोन तीन फटके दिले. त्या फटक्याच्या आवाजानं घोडं बुजलं व थै थै नाचू लागलं. पिलाजी अधिकच चिडला आणि म्हणाला, दोन तीन दिवसात पैसे दिलंस तर बरं, नाहीतर तुझी बायकोच नेतो बघ तुझ्या पैशाच्या बदल्यात.
विहिरीवरची दोन तीन पोरं पिलाजीच्या या बोलण्याने एकदम भडकली. त्यातला एक तर तावा तावान तिथंपर्यंत आला व कमरेवर हात ठेवून म्हणाला, पिलाजी, हे हे जड जाईल तुम्हाला. तू कोण सांगणार? मी ह्या गावचा माणूस आहे. रामू आमच्या गावचा आहे. त्यो त्यो गरीब माणूस आहे. त्याला तुम्ही पैशासाठी हंटरनं मारलं हे चांगलं नव्हं. आम्ही आम्ही याचा बदला घेऊ. बदला घ्यायला गेला तर गोळ्या घालीन, कुत्र्यागत पटापट पाडीन माणसं. बघूया कोण मारतय, बघूया बघूया, असं पिलाजी त्वेषानं म्हणाला आणि त्यानं घोड्याचा लगाम खेचला. घोडा वळवून घेतला आणि त्या पोराला म्हणाला, हत्ती संगट दांडू खेळू नकोस, लई उपदेश करू नकोस, आम्ही बघून घेऊ. हं, मी पण पाहतो, असं म्हणून पिलाजीनं घोड्याला टाच मारली. हंटर चौकावर मारला आणि घोडा ज्या दिशेनं उधळत गेला त्या दिशेनं बशा मार खुळ्यागत बघतच राहिला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.